बायकोने विचारलं, मुलगा राहतो का हो संस्थेत? हो राहतो. काही म्हटला का? काही नाही. तुझी आठवण काढली, बहिणीची आठवण आली, भावाची आठवण आली. अगं संस्थेमध्ये आपण त्याला टाकलं महाराजांकड, पण तो जर संस्थेत जर न राहिला आणि गावाकडं आला तर गावाकडच्या मुलाच्या संगतीत राहील आणि गावाकडच्या वाईट मुलाच्या संगतीत राहून त्याचं जीवन वाटोळं होईल. आळंदीला नाही तो महाराज झाला तरी चालेल. बघा तो बाप काय म्हणतो ऐका, आळंदीला तो मोठा कीर्तनकार नाही झाला तरी चालेल, मोठा गायक नाही झाला तरी चालेल. बाप बायकोला म्हणतो, अगं तो मोठा वादक जरी नाही झाला तरी चालेल, पण आयुष्यामध्ये वाईट मार्गाला मुलगा जाणार नाही. गळ्यामध्ये तुळशीची माळ घालून शेवटच्या श्वासापर्यंत तुला आणि मला सांभाळण्याची शाश्वती मी तुला देतो, हा बाप बायकोला सांगत असतो, हे लक्षात ठेवा. बायको बी काय, बापाचं जीवन कसं आहे माहिती आहे का? बाप आळंदीला संस्थेमध्ये मुलाला टाकतो, पैठणला संस्थेमध्ये, त्र्यंबकेश्वरला संस्थेमध्ये, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मुलाला शिकवण्याकरता एखाद्या संस्थेमध्ये महाराजाकडे टाकतो. पण बाप कधी रडत नाही हो. बाप रडतो, मुला देखत कधी बाप रडत नाही. बापाला माहिती आहे मी जर रडलो मुला देखत तर मुलगा संस्थेमध्ये राहणार नाही. म्हणून बाप बस स्टँडवरती जातो आणि बस स्टँडवरती गेल्यानंतर ढसा ढसा गुराढोरासारखा बाप रडतोय. एस टीतल्या सीटावर बसल्यानंतर बापाचं हृदय गुराढोरासारखं रडतंय. खिशातनं रुमाल काढतोय बाप आणि डोळे पुसतोय. सीटावर शेजारी बसलेल्या एका व्यक्तीने विचारलं, का रडताय तुम्ही? काय नाही, मुलाला संस्थेत टाकलो, महाराजाकडे शिकवला, मुलाची आठवण येते. जर निष्ठुर काळीच बापाने केलं नाही तर मुलगा शिकू शकत नाही, म्हणून बापाला ते निष्ठुर काळीच करावं लागतं. म्हणून बाप मोत्यासारखे अश्रू त्या बापाच्या डोळ्यामध्ये टपटपतात. ढसा ढसा तो बाप रडतोय. घरी येतो, बायकोने विचारलं, मुलगा राहतो का हो संस्थेत? हो राहतो. काही म्हटला का? काही नाही. तुझी आठवण काढली, बहिणीची आठवण आली, भावाची आठवण आली. अगं संस्थेमध्ये आपण त्याला टाकलं महाराजांकड, पण तो जर संस्थेत जर न राहिला आणि गावाकडं आला तर गावाकडच्या मुलाच्या संगतीत राहील आणि गावाकडच्या वाईट मुलाच्या संगतीत राहून त्याचं जीवन वाटोळं होईल. आळंदीला नाही तो महाराज झाला तरी चालेल. बघा तो बाप काय म्हणतो ऐका, आळंदीला तो मोठा कीर्तनकार नाही झाला तरी चालेल, मोठा गायक नाही झाला तरी चालेल. बाप बायकोला म्हणतो, अगं तो मोठा वादक जरी नाही झाला तरी चालेल, पण आयुष्यामध्ये वाईट मार्गाला मुलगा जाणार नाही. गळ्यामध्ये तुळशीची माळ घालून शेवटच्या श्वासापर्यंत तुला आणि मला सांभाळण्याची शाश्वती मी तुला देतो, हा बाप बायकोला सांगत असतो, हे लक्षात ठेवा. बायको बी काय सामान्य नसते महाराज. बायको शब्दाचा अर्थ मी झी टॉकीजला टी व्हीवरती बोलून गेलो. बा एक को, बायको म्हणजे काय तर ऐका, तुमच्या बाजूने, बा म्हणजे बाजूने, ए म्हणजे येईल त्या प्रसंगी, आणि को म्हणजे कोणाचीच नसताना फक्त नवऱ्याची बाजू घेते त्याला बायको म्हणतात, हे लक्षात ठेवा. किती प्रसंग वाईट येऊन द्या, संसाराचं रडगाणं घालत असताना बायको लोकाकडे धुणं भांडं करील, पण माझ्या लेकराचं शिक्षण मला करायचं, माझा संसार मला चालायचा आहे, हे तिच्या डोळ्याच्या समोर असतंय. म्हणून अनेक संकटीला तोंड सामोर जाणारी ती ताकद म्हणजे स्त्रीची ताकद असती. शास्त्र वर्णन करतात, यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता, ज्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान होतो त्या ठिकाणी देवता रममान असतात, असं आपलं शास्त्र शिकवतं आपल्याला. म्हणून काही लोक नाव ठेवतात, गरिबाच्या बायांना लोक नाव ठेवतात, गरिबाच्या महिलांना लोक नाव ठेवतात. काय म्हणतात माहिती आहे का? काल तुम्ही व्हॉट्सअपला एक मेसेज वाचला, गरिबाची मेली बायको. ऐका जरा, ऐकायला जरा तुम्हाला वेगळं वाटेल. गरिबाची मेली बायको नाही गेलो कोणाला ऐको, श्रीमंताची मेली शेळी जागी झाली सारी आळी. <laughs> म्हणजे बघा, गरिबाचं काही जरी झालं ना महाराज, असं म्हणतात ना, ज्याचा व वशिला त्याचं कुत्रं काशीला, ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशीला, आणि ज्याचा नाही वशिला त्याला द्या फाशीला. म्हणून गरीब आणि श्रीमंत हा मतभेद तुम्ही आम्ही केला. श्रीमंत आणि गरीब काही भेद नाही महाराज. ज्याच्याकडे जास्त पैसा आहे तो कोण? श्रीमंत. आणि ज्याच्याकडे कमी पैसा आहे तो कोण? गरीब. हे तुम्ही आम्ही ठरवलंय. पैसावाला श्रीमंत, पण बसलेल्या साहेब मंडळींना, पुढारी मंडळीला, कार्यकर्ते मंडळीला, सेठ मंडळीला माझं एक सांगणं आहे, लाखो रुपयाचा खळखळाट तुमच्या खिशामध्ये असावा, लाखो रुपयाचा खळखळाट तुमच्या खिशामध्ये असावा, पण त्या लाखो रुपयाच्या खळखळाटामागे कोणत्या गरीबाचा तळतळाट नसावा, हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण. गरिबाचा पैसा घेऊ नये, खळखळ गरिबाचा शाप घेऊ नये, कारण गरिबाचा आशीर्वाद फार मोठा असतो आणि गरिबाचा शाप भयंकर वाईट असतो. म्हणून कोणत्याच गरिबाचा तळतळाट घेऊ नये. जीवनामध्ये आपला कार्यक्रम असा मोठा होत जावो, आपल्याकडून सेवा घडत जावो. आणि पैसा कमवत असताना मी चार धंदे सांगतो तुम्हाला, हे चार धंदे सोडून पैसा कमवा. पहिला धंदा दारूचा धंदा करून पैसे कमवू नका. एक साहेब ऐका बरं का, तुम्ही म्हणताल महाराज असं काय सांगतात, नाही आमची तर बिअर शॉपी म्हणतात. ऐका ऐका, दारूचा बिअरचा धंदा करून पैसे कमवू नका. एक शस्त्राचा धंदा करून पैसे कमवू नका. दोन, विषाचा धंदा करून पैसे कमवू नका. तीन, आणि खाली पायची वेळ येईल असा धंदा करून पैसे कमवू नका. चार, या चार गोष्टी तुम्ही जीवनामध्ये सांभाळा. लक्ष्मी ढकलून दिली तरी तुमच्या दारातून जाणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी सगळ्यांना धन्यवाद देतो. अतिशय गोड आणि सुंदर असा कार्यक्रम आपला आहे. देखना मनोहर असा पद्धतीचा कार्यक्रम आहे. फार लांबचा प्रवास करून या ठिकाणी आलोय. जे योग्य असेल माझ्या गुरुवर्यांचं आहे, जे अयोग्य असेल माझ्या बुद्धीचा दोष म्हणून क्षमा करा, माफ करा. नोनते.